यंदाचा जो राज्य सरकारने किमान साडेसतरा हजार रुपयाचा जो पीक विमा मंजूर केलेला आहे तर तो वाटप का होत नाही हा मुख्य शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. कारण की बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर यंदाचा पीक विमा आमच्या खात्यामध्ये आलेला नाहीये, सरकार वाटप का करत नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार. तर मित्रांनो, हा पीक विमा कधी वितरित होणार, पीक विमा वाटप व्हायला कोणती अडचण आली आहे, या संदर्भात थोडक्यात अपडेट आणि माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांना. एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. साहजिकच शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की जो सरकारने यंदाचा सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे तर तो वाटप का होत नाही, आणि याचं उत्तर आपल्याला देण्यात आलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर जे काही पीक विमा वाटपाची जी साईट आहे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना, या संकेतस्थळावरती काही प्रॉब्लेम तर अगोदर होते, परंतु ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. परंतु केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितल्याप्रमाणे याच्यावर काही बदल करण्याचं काम सुरू आहे, म्हणजे जेणेकरून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरित व्हावं आणि सॅटेलाइट पद्धतीने काहीतरी काम सुरू आहे आणि त्यानुसार त्यामुळेच या पीक विमा वाटपाला विलंब लागत आहे, वेळ लागत आहे. याचबरोबर केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की महाराष्ट्र राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना जवळपास चौदा हजार कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातल्या चौतीसही जिल्ह्याची, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातले आठ जिल्हे, विदर्भातले पाच जिल्हे, पूर्व विदर्भातले सहा जिल्हे, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, एकंदरीत महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची आकडेवारी राज्य सरकारच्या कृषी विभागाने केंद्राला सादर केलेली आहे. ज्याच्यामध्ये सोयाबीनची माहिती सादर केली, मुगाची माहिती सादर केलेली आहे, उडदाची सुद्धा माहिती सादर केलेली आहे. याचबरोबर इतर पिकांची म्हणजे ज्याच्यामध्ये कपाशी आणि सोयाबीन सॉरी कपाशी आणि तूर या दोन पिकांची सोडून बाकी सर्व पिकाची उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारला सादर केलेली आहे. आणि कपाशी आणि सोयाबीनची जी माहिती, कपाशी आणि कापसाची कपाशी आणि तुरीची माहिती सादर का नाही केली, तर त्याचं उत्तर असं आहे की ही ही पिके जी आहेत दीर्घ कालावधीची आहेत आणि याची माहिती फेब्रुवारी मार्च मध्ये उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर होत असते आणि जी अल्प मुदतीची किंवा अल्प कालावधीची जी पिकं आहेत त्यांची माहिती सादर झालेली आहे. त्यामुळे सोयाबीन, मूग, उडीद, ज्वारी असेल, बाजरी असेल, मक्का असेल किंवा कांदा असेल, या सर्व पिकाचा पीक विमा लवकरच वितरित होणार आहे आणि उंबरठा उत्पादनाच्या आधारावर शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा वाटप होणार. कारण की गतवर्षी आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटला, काही शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा भेटला, काही शेतकऱ्याला मध्य हंगाम प्रति प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा भेटला, परंतु यंदा तसं नाही, यंदा खूप वेगळं आहे आणि यंदा फक्त तुमच्या अंतिम आणेवारीच्या आधारावर आणि उंबरठा उत्पन्नाच्या आधारावर हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आणि एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरित वितरित होणार वितरण वितरण होणार आहे आणि सरसकट होणार आहे, म्हणजे कुठली अट आणि कुठलीही शर्त न लावता. आणि जर विमा कंपनीने हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये द्यायला जर विलंब लावला तर बारा टक्के व्याजासह तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार, अशी माहिती सुद्धा राज्याचे कृषी मंत्री असतील, देशाचे कृषी मंत्री असतील, याचबरोबर किंवा सरकार असेल यांच्या माध्यमातून स्पष्टपणे अशी माहिती सांगण्यात आलेली आहे.
याचबरोबर मित्रांनो, आता लवकरच पीक विमा वितरित होणार असल्याची माहिती सध्या चर्चा सुरू आहे. परंतु याच्या अगोदर सांगितलं जातं की चौदा जानेवारी पासून सॉरी पंधरा जानेवारी पासून पीक विम्याचं वितरण होणार आणि पंधरा जानेवारीला जसं की उंबरठा उत्पन्नाची माहिती सरकारला गेली किंवा विमा कंपन्यांना गेली तर त्यावेळेस पासून ते चौदा पंधरा जानेवारी पर्यंत एकवीस दिवस झाले. आणि जरी आता पीक विमा जर वाटप करायचं झालं विमा कंपनीला तर बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून कुठलंही काम यंदाच्या पीक विम्याच्या वाटपा वाटपावरून राहिलं नाही, कारण की राज्य हिस्सा अनुदान सुद्धा ऑलरेडी दिलेला आहे. याचबरोबर उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा राज्य सरकारच्या कृषी विभागाने चोखपणे केंद्राला सादर केलेली आहे. असं कुठलंही काम राहिलं नाही की जे की जेणेकरून पीक विमा वाटप होणार नाही. परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून यावर आक्षेप घेतला जातोय का, जसं की धाराशिव जिल्ह्याच्या उंबरठा उत्पन्नाच्या आधारावरती आक्षेप घेतलेला आहे. आता इतर जिल्ह्यांचा आक्षेप अद्यापही घेतलेला नाही, परंतु केंद्रीय कृषी मंत्रालय असेल किंवा सरकार असेल यांच्या माध्यमातून विमा कंपन्यांना कडक आदेश आणि निर्देश दिले आहेत की पीक विमा वाटप करावाच लागेल, नाहीतर त्या कंपनीला बायकॉट केलं जाईल किंवा त्या कंपनीला बंद केलं जाईल, असे स्पष्टपणे निर्देश दिले आहेत. आता याचा परिणाम विमा कंपन्यांवरती काय पडतो हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. परंतु सध्या अद्यापही पीक विम्याचं वितरण सुरू नाही, परंतु येणाऱ्या आठ दिवसापासून पीक विम्याचं वाटप होण्याची शक्यता आहे. आणि असं जर झालं तर राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि अंतिम आणेवारीचा सुद्धा मोठा फायदा या शेतकऱ्यांना होऊ शकतो, कारण की बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. आणि अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली असेल तर शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये पन्नास टक्के सवलत असेल ही मिळत असते. याचबरोबर शेतसारा वसुलीला स्थगिती मिळत असते. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर पाणीपट्टी माफ होत असते. याचबरोबर इतर योजनांचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणि त्याच्या त्याच्यामध्ये पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वितरित होण्याची शक्यता असते. पीक विमा वाटपाचा मार्ग सुद्धा मोकळा होत असतो. या सगळ्या सवलती अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली असेल तर होत असतात. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.